नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल, Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. म्हणजे मंत्री धनंजय मुंडे हे राजीनामा देताना म्हणाले की माझ्या वैद्यकीय कारणामुळे, माझी तब्येत बरी नसल्यामुळे आणि हॉस्पिटलमध्ये माझ्यावर इलाज मला करून घ्यायचा आहे म्हणून मी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि माननीय अजित पवार साहेब सांगतात की नैतिकता म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि सर्वत्र मीडिया आणि वर्तमानपत्रामध्ये असे सांगण्यात येते की माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडले. बंधू आणि भगिनींनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. ही हत्या अत्यंत भीषण प्रमाणात झालेली आहे. त्या तरुण मुलाला, त्या सरपंचाला अमानुषपणे मारण्यात आलं, त्याचा छळ करण्यात आला. गेल्या 2-3 दिवसामध्ये जे त्याचे व्हिडिओ आणि त्याचे चित्र जे प्रकाशित झालेले आहेत ते पाहून मन सुन्न होतं. किती निर्दयी माणसं असू शकतात, किती भयानक प्रकारे त्या मुलाचा त्या ठिकाणी छळ केलेला आहे. कारण का तर ही जी मंडळी खंडणी मागत होती त्या खंडणी मागण्यासाठी ते विरोध केला आणि बीड जिल्ह्यातील त्या वॉचमॅननी एका कंपनीमध्ये जे खंडणी मागण्यासाठी ते गेले गेले होते त्यांना तेथील वॉचमॅनने अडवलं आणि त्या वॉचमॅनला मारहाण करत असताना त्या वॉचमॅननी या संतोष देशमुख यांना फोन केला व संतोष देशमुख त्या ठिकाणी काही आपल्या सहकार्यांना घेऊन त्या कंपनीमध्ये गेले व त्यांनी त्या वॉचमॅनला त्या ठिकाणी वाचवलं त्याला म्हणजे, आणि ह्या मंडळींना त्या त्या ठिकाणून हाकलून लावलं. पण त्या तिथे काही थोडी त्यांची मारामारी काय झाली असेल आणि त्याचा राग झाला, राग धरून, कारण आम्हाला आमची या ठिकाणी एवढी दहशत आहे किंवा आमचे जे वाल्मिक कराड म्हणून आहेत त्या वाल्मिक कराडचे सगळे हे साथीदार होते आणि त्यांना त्या ठिकाणी अडवले गेल्यामुळे आणि तो राग डोक्यात ठेवून, कारण आम्हाला प्रतिवाद केला, आम्ही या ठिकाणचे भाई आहोत, आम्ही दादा आहोत, आमच्याबरोबर आमचे जे जे बॉस आहेत वाल्मिक कराड हे माननीय मंत्री महोदय धनंजय मुंडे यांचे जिगरी दोस्त आहेत आणि मग आम्हाला हे अडवणारा कोण? आणि मग या दहशत आमची राहिली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी या सरपंचाची हत्या करण्यात आली. परंतु अत्यंत निर्दयीपणे त्या तरुण मुलाला हलाहल करून मारण्यात आलं आणि त्यानंतर हे सगळे मारेकरी पकडले गेले. परंतु या मारेकऱ्यांचा जो बॉस आहे म्हणजे वाल्मिक कराड, या वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये माननीय आमदार धस साहेब, त्याचप्रमाणे माननीय क्षीरसागर आमदार, सोलंकी आमदार, या आमदारांनी या विधान परिषदेमध्ये सर्व घटना आणि त्या बीड जिल्ह्यातली परिस्थिती सभागृहामध्ये मांडली आणि वाल्मिक कराड हाच या गँगचा मुख्य सूत्रधार आहे हे वारंवार धस साहेब, क्षीरसागर आणि अनेकांनी हे मंत्री हे माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय अजित पवार यांना सांगितलं. परंतु हे जे वाल्मिक कराड आहेत हे फरार झाले होते आणि हे पोलिसांना मिळत नव्हते. पहा, नंतर हे वाल्मिक कराड स्वतःच 31 डिसेंबर 2024 रोजी पुणे या ठिकाणी स्वतः हजर झाले मोठ्या आलिशान गाडीमध्ये. आणि ते ज्या वेळेला हजर झाले त्यावेळेला ते म्हणाले की मला तर जामीन पण मिळाला असता, पण मी स्वतःहून हजर झालेलो आहे. म्हणजे या इतकी निघृणपणे हत्या करणारे जे तरुण आहेत त्यांना एवढी हिंमत आली कशावरून? कारण की त्यांना पूर्ण अशी खात्री झाली होती की आमचा बॉस हा सरकारमधील मंत्र्यांचा जिगरी दोस्त आहे आणि सरकारमध्ये आमची खूप चालते, मग आम्हाला निश्चितपणे वाचवलं जाईल. आणि हे राजकीय पक्षांच्या नेत्यांचं पाठबळ असल्यामुळेच एवढी त्यांच्यामध्ये मस्ती आली व त्यांच्यामध्ये एवढी गुरमी आली व आपल्याला कुणीच काय करू शकत नाही आणि आपल्याला निश्चितपणे सोडवलं जाईल. या या कारणामुळे त्या तरुणांनी त्या ठिकाणी हा भीषण प्रकार केलेला आहे. तेव्हा वाल्मिक कराड हे स्वतःहून हजर झाले. त्याच्यानंतर गेल्या 3 महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये सातत्याने चर्चा चालू आहे आणि माननीय सुरेश धस आणि बीडमधले दोन बाकी क्षीरसागर आणि सोलंकी आमदार आणि इतरांनी समाजसेविका अंजलीताई दमानिया या सातत्याने या गोष्टीचा पाठ करत होत्या आणि शेवटी हे 2 दिवसापूर्वी जी छायाचित्र त्या मुलाला कशा पद्धतीने मारण्यात आलेलं आहे त्या तरुण सरपंचाला, ते भीषण वास्तव्य ज्या वेळेला महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं आणि एक उद्रेक झाला आणि मग त्याच्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे. आता या ठिकाणी हा जो भीषण प्रकार झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, ती जी बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड दहशत आहे, जी मोठी गँग उभी राहिली होती, ही गँग यासाठी उभी राहिली की त्यांच्या पाठीमागे राजकीय नेत्यांचं पाठबळ होतं, म्हणूनच ही गँग त्या ठिकाणी उभी राहिली व त्यांनी त्या ठिकाणी अनेक अन्वयित अत्याचार केले. ज्या अर्थी या संतोष देशमुख या तरुण सरपंचाची एवढी भयानक त्यांनी परिस्थिती केली, अशा भयानक जखमा त्या तरुण मुलाला केल्या, तर त्याच्या अगोदर यांनी सामान्य लोकांना किती पद्धतीने मारहाण केली असेल, केवळ त्यांच्या भीतीपोटी अनेकांनी त्या ठिकाणी तक्रार केल्या नसतील. तेव्हा अनियमित अत्याचार त्या बीड जिल्ह्यामध्ये या गँगने केला होता आणि त्या गँगचा म्होरक्या वाल्मिक कराड हा सातत्याने आहे हे अंजली दमानिया यांनी पुराव्यानिशी त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते वास्तव्य ठेवलेलं आहे. तेव्हा माननीय कोर्ट याच्यावर लवकरात लवकर निकाल देऊन लवकरात लवकर या लोकांना जास्तीत जास्त मोठी सजा झाली पाहिजे अशा पद्धतीची ही लोकांची भावना आहे. किंबहुना या हैवानांना फाशीच झाली पाहिजे अशाच पद्धतीची भावना लोकांची आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे स्वतः संविधान आपल्या मस्तकाला लावतात आणि संविधान गौरव दिन किंवा संविधानाचा गौरवासाठी खास अधिवेशन देखील झालं होतं आणि या संविधानाची प्रत त्या परभणीच्या चौकामध्ये ठेवली आणि ती कोणी एका माथेफिरून त्या संविधानाच्या प्रतीची विटंबना केली आणि त्या ठिकाणी परभणीमध्ये जो बंद झाला होता आणि त्या बंदच्या नंतर पोलिसांनी त्या परभणी शहरातील बौद्ध वस्त्यांवर, दलितांच्या वस्त्यावर धाडी टाकून तेथील तरुणांना जेलबंद केलं, जर तरुणांना पकडून पोलीस स्टेशनमध्ये त्यांना मारमार मारलं. त्याच्यामध्ये सूर्यवंशी नावाचा जो तरुण होता तो मरण पावला आणि त्या ठिकाणी थोडी भयानक परिस्थिती झालेले सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण होता, त्याला पोलिसांनी लॉकअपमध्ये खूप मारल्यामुळे त्याचा पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपमध्येच मृत्यू झाला. आणि ते देखील एक भीषण वास्तव्य महाराष्ट्रात घडलं आहे. परंतु त्या सूर्यवंशी जो खून झालेला आहे पोलिसांच्या हातातून असं सूर्यवंशी कुटुंबीय म्हणतं आहे, तेव्हा त्याविषयी जास्त प्रमाणात बोललं जात नाही. म्हणून त्या दृष्टीकडे देखील शासनाने पाठपुरावा केला पाहिजे. तसंच आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की असाच प्रकार झाला होता. भीषण अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे की भैयालाल भोतमांगे, या भैयालाल भोतमांगे या दलित कुटुंबातील त्यांची पत्नी, त्यांची मुलगी आणि त्यांची 2 मुलं अशा 4 जणांची हत्या संपूर्ण संध्याकाळच्या वेळेला गावातल्या खैरलांजी गावातल्या 40-50 टोळक्यांनी या 4 जणांचा अन्वयित त्या ठिकाणी अत्याचार केला. त्यांचा प्रचंड त्यांना मारहाण केली. भैयालाल भूतमांगे यांच्या पत्नी आणि त्यांच्या मुलीवर त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार केले आणि त्या 40 ते 50 त्या गावातल्या टोळक्यांनी त्या चारही जणांचा तिथे मृत्यू घडवला. त्यांच्या मारहाणीमध्ये भैयालाल भोतमांगे यांची पत्नी, मुलगी आणि दोन्ही मुलं ही त्या ठिकाणी मरण पावली. तेव्हा आपण या महाराष्ट्राला म्हणतो की हा संतांचा महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि मग या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने भयानक घटना का होतात आणि माणसं अशी हैवान का बनतात? तेव्हा या ठिकाणी इतक्या भयानक अशा परिस्थिती वारंवार घडत असतात या महाराष्ट्रामध्ये. तेव्हा आपल्या सुजाण नागरिक जे आहेत, म्हणजे जे वारकरी संप्रदायामधील जे प्रवचनकार आहेत, महाराज आहेत, त्यांनी खरं म्हणजे या तरुण तरुण मुलामध्ये खरं म्हणजे या तरुणांच्यामध्ये जास्तीत जास्त परिवर्तन करण्यासाठी आणि तरुण मुलं या बाह्यात मार्गाला जाणार नाहीत आणि अनेकांच्या नादी लागून ते अशा प्रकारचे कृत्य करणार आहेत. तेव्हा वारकरी संप्रदायातील जे महाराज आहेत, वारकरी आहेत आणि जे कीर्तनकार आहेत, त्यांनी या गोष्टीकडे आता जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. एवढंच नाही तर समाजातील डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील किंवा साहित्यिक असतील, लेखक असतील, विचारवंत असतील, या लोकांनी तरुण जी मुलं आहेत या तरुण मुलांवर संस्कार करणं गरजेचं आहे. कारण राजकारणी राजकारणी सगळं काहीतरी करतील, कायदा काहीतरी करेल आणि मंत्री महोदय मंत्रिमंडळ करेल, याच्यावर आता काय कोणाचा भरोसा नाही. परंतु समाजातील सुजाण नागरिकांनी, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, प्राध्यापक, लेखक, विचारवंत या सर्वांनी अशी काहीतरी एखादी संघटना बनवून फक्त परिवर्तन म्हणजे तरुण मुलांना, जी मुलं वाह्यात मार्गाला जाणार नाहीत, व्यसनाधीन होणार नाहीत, अशा पद्धतीने काहीतरी कार्यक्रम आखणं गरजेचं आहे. किंवा तर अशा पद्धतीने एक महाराष्ट्रामध्ये भयंकर असं वातावरण तरुणांच्यामध्ये तयार झालेलं आहे. तरुण मुलं थोडा धक्का लागला किंवा थोडीशी गाडी एकमेकाला टच झाली तरी त्या ठिकाणी मारामारी करतात आणि त्या ठिकाणून एखाद्या हत्या पटकन होऊन जाते. आणि सामुदायिकपणे मारहाण करणे हा देखील भयानक मोठा गुन्हा आहे. कुठल्या थराला माणसं जातात, कारण पूर्ण गावाच्या मध्ये पूर्ण गावातले 40-50 लोक एका दलित कुटुंबाला कधी त्याची दोनच घरं आहेत आणि कारण काय तर जमिनीच्या रस्त्यावरून त्यांच्या जागेतून जमीन जात, त्या जमीन त्यांच्या जागेवरून रस्ता जात होता आणि त्याला विरोध केला म्हणून गावातल्या 40 लोकांनी हल्ला करून त्या भोतमांगे कुटुंबाच्या 4 माणसांना त्यांनी मारून टाकलं. त्यावेळेला गावातली कुठली महिला त्या कुठली महिला गावातली कुठली महिला ती धावून आली नाही त्यांना वाचवण्यासाठी, की गावातले कुणी लोक, गावातले कुणी कारभारी कुणी आहेत की नाही त्या गावामध्ये, सरपंच, पाटील किंवा कुणी शाणीसुती माणसं असतील की नाही, ते का धावून आले नाहीत त्या नराधमांना वाचवण्यासाठी, त्या नराधमांना अडवण्यासाठी, की त्या ठिकाणी त्या गरीब भोतमांगे कुटुंबाची 4 माणसं मारली गेली. आणि त्यावेळेला विधान परिषदेमध्ये त्यावेळेला RR Patil हे गृहमंत्री होते. आणि आता जसं या संतोष देशमुख यांच्या बाबतीमध्ये सुरेश धस किंवा इतर आमदार जे पोटतिडकीने बोलतात, त्याच वेळा त्यावेळेला त्या 2006मध्ये हे जे खैरलांजी घडली होती त्यावेळेला प्राध्यापक जोगेंद्र कवाडे हे विधान परिषदेचे आमदार होते आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी अत्यंत प्रखरपणे हा मुद्दा विधान परिषदेत मांडला होता. आणि त्याला उत्तर देताना RR Patil म्हणाले की कवाडे सर, तुमचा राग अनावर आहे, कारण एका बौद्ध समाजाच्या 4 जणांची त्या ठिकाणी हत्या झालेली आहे आणि तुमचा राग अनावर आहे, तेव्हा तुम्ही <clears throat> वाटल्यास तुम्ही या मंत्रालयाच्या भर चौकामध्ये चला आणि मी मंत्रालयाच्या भर चौकात चला आणि तुम्ही चापकाचे फटके मला द्या. त्या ज्या खैरलांजीमधील त्या गावातल्या लोकांनी जो नीचपणा केलेला आहे, जे हवाईनीत केलेले आहे, त्याचा एक मी माझ्यावर तुम्ही चापकाचे फटके मारा असे RR Patil प्राध्यापक जोगेंद्र कडांना म्हणाले होते. म्हणजे त्यावेळचे जे म्हणजे RR Patil असा जे गृहमंत्री होते, ते एक सज्जन व्यक्ती होते, सहिष्णू आणि एक सज्जन आणि अशी व्यक्ती होती की ते स्वतः म्हणाले की मी माझ्यावर तुम्ही वाटल्यास फटके मारा, परंतु कायद्याच्या दृष्टिकोनातून पुढे हे जे निकम आताचे देशमुख प्रकरणामध्ये जे निकम आहेत, उज्ज्वल निकम, हेच त्यावेळेला देखील भोतमांगे कुटुंबाच्या प्रकरणामध्ये हे निकम साहेबच वकील त्याचे वकील होते. आणि त्या ठिकाणी माननीय त्या ठिकाणी जे 40 ते 40 आरोपी होते त्यातले म्हणजे अनेक आरोपी दोषमुक्त म्हणून त्यांची सुटका झालेली आहे. आणि या प्रकरणावर सुषमा अंधारे यांनी त्यांचे व्हिडिओ आपण जरूर ऐका. या भोतमांगे कुटुंबाच्या केसमध्ये उज्ज्वल निकमच्या माध्यमातून किती त्या ठिकाणचे जे हल्लेखोर होते ते अनेक हल्लेखोर सुटले, निर्दोष काही सुटले. तेव्हा आपल्याला या ठिकाणी फक्त आता ही अपेक्षा आहे की उज्ज्वल निकम साहेबांकडून की या जे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमधील जे कोणी असतील, मग जे कराड असेल किंवा त्यांचे आणखीन कोणी गुरु असतील, कुठल्याही राजकारणातला मोठा नेता असला आणि तो जर कुठल्याही पद्धतीने या हत्येसाठी कारणीभूत असेल त्याला सजा झाली पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास आहे उज्ज्वल निकम यांच्याकडे की आपण आपल्या पूर्ण बुद्धीचं चातुर्याचा उपयोग करून या नराधमांना आपण फासवावर चढवाल अशी एक महाराष्ट्राच्या जनतेची उज्ज्वल निकम यांच्याकडून अपेक्षा आहे. तेव्हा या ठिकाणी एक भीषण वास्तव्य हे आपल्या महाराष्ट्रासमोर या हत्येच्या निमित्ताने आलेले आहे. 3 महिने लागले मुंडे यांना राजीनामा देण्यासाठी. म्हणजे त्या जर त्यांच्या मित्रालाच त्यांचे मित्र आणि त्या मित्राचे जे पंटर आहेत, जे साथीदार आहेत, ते त्या प्रत्यक्ष त्यांनी प्रत्यक्ष त्या सरपंचाला मारलेलं आहे. आणि त्याच वेळेला पटकन राजीनामा दिला असता मुंडेंनी, धनंजय मुंडेंनी, तर ते बरं झालं असतं. परंतु आता तरी देखील ते म्हणतात की मी आजारी आहे आणि म्हणून मी राजीनामा दिलेला आहे. म्हणजे त्यांचा आजार बरा झाला की परत एखाद्या वेळेला त्यांना माननीय अजित पवार हे मंत्री करतील. तेव्हा आता या राजकीय नेते आणि मंत्री यांच्यावर कशा पद्धतीचे मंत्री आहेत आणि कशा पद्धतीचे राज्यकर्ते आहेत हे लोक आता लोकांच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. कारण या ठिकाणी आज माननीय एक वयोवृद्ध नेते, ज्येष्ठ नेते, जे पूर्ण भारतभर त्यांचं नाव आहे, ते शरद पवार म्हणतात की हे धनंजय मुंडे यांना मी अनेक वेळा सांभाळून घेतलेलं आहे.
म्हणजे याचा अर्थ माननीय शरद पवार साहेब म्हणतात की धनंजय मुंडे यांना मी सांभाळून घेतलेलं आहे. म्हणजे याच्या अगोदर देखील शरद पवार साहेबांच्या बरोबर धनंजय मुंडे काम करत होते, त्यावेळेला देखील माननीय धनंजय मुंडे यांनी काहीतरी वेगळी कामं केलीत की काय? कारण माननीय वयोवृद्ध नेते, ज्येष्ठ नेते शरद पवार म्हणतात की या धनंजय मुंडेला मी अनेक वेळा सांभाळून घेतलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने काय समजायचं? माननीय शरद पवार साहेब, आपण जर त्याच वेळेला या धनंजय मुंडे किंवा तसे जे कोणी आमदार असतील तर त्यांना त्यांचे गुन्हे तुम्ही पोटात घातले नसते आणि त्याच वेळेला त्यांना समजावून सांगितलं असतं, सत्तेपासून त्यांना दूर ठेवलं असतं, तर आताची घटना घडली पण नसती. तेव्हा माननीय शरद पवार साहेब यांनीच महाराष्ट्राच्या जनतेला सांगितले की मी धनंजय मुंडेंना अनेक वेळेला सांभाळून घेतलेलं आहे. म्हणजे माननीय शरद पवार यांना माहीत आहे की वेगवेगळ्या माध्यमातून या मंडळींनी चुकीचे कामं केलेले आहेत, परंतु शरद पवार साहेबांनी त्यांना सांभाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे गुन्हेगारी वाढलेली आहे, अशा पद्धतीने लोक म्हणतात. तेव्हा या ठिकाणी या कुटुंबाला, या देशमुख कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि या संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर सजा झाली पाहिजे आणि अशा पद्धतीची महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे आणि यापुढे असे प्रसंग घडू नयेत. तेव्हा समाजातील जे सुजाण नागरिक आहेत किंवा कीर्तनकार असतील किंवा डॉक्टर, इंजिनियर, साहित्यिक, लेखक आणि जे विचारवंत असतील या सर्वांनी एकत्रित येऊन तरुण मुलांच्यावर कशा पद्धतीने संस्कार केले पाहिजेत, स्वतंत्र अशा काही माध्यमातून तरुण मुलं बाहेर मार्गाला जाणार नाहीत यासाठी सर्व सुजाण नागरिकांनी आणि समाजातील मोठ्या प्रतिष्ठित माणसांनी त्यांनी या ठिकाणी तरुण मुलांवर जास्तीत जास्त लक्ष ठेवून त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार करण्यासाठी काहीतरी एक मार्ग अवलंबिला पाहिजे, तरच त्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना पुढे होणार नाहीत. तेव्हा या ठिकाणी मी या ठिकाणी थांबतो. कृपया या माझ्या आपण व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. इतरांना हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर आपण इतरांना देखील शेअर करा. तेव्हा या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.